आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकणातील कुणबी समाजावर अन्याय होणार नाही असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
पंधरा दिवस आहेत अजून.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ओबीसी समाजाचे जे जिल्ह्यातील प्रमुख नेते आहेत या नेते मंडळींबरोबर आज एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पार्श्वभूमी होती की जो हैदराबाद गॅजेटियरच्या संदर्भामधले एक जी आर निघालेला आहे आणि त्याच्याबद्दल जो संभ्रम आहे आणि त्या संभ्रमाच्या पार्श्वभूमीवर नऊ तारखेला जे मुंबईमध्ये आंदोलन होतं आहे त्या संदर्भात या बैठकीचं आयोजन होतं. शासनाची या जी आरबाबतची भूमिका काय आहे हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि मराठा आरक्षण समितीचा सदस्य म्हणून मी त्या सगळ्यांच्या समोर विशद केली. ज्या काही शंका होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. पण या शंका दूर करत असताना शासनाच्या वतीनं ज्या काही शंका दूर करायच्या आहेत त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना कोकणच्या ह्या सगळ्या भूमिपुत्रांसाठी बैठकीचं आयोजन करावं अशा पद्धतीची मी स्वतः विनंती करणार आहे. दोन्ही कमिट्यांमधले जे माजी न्यायमूर्ती आहेत किंवा सल्लागार आहेत त्यांच्याबरोबर देखील बैठकीचं आम्ही आयोजन करू. पण कुठच्याही परिस्थितीमध्ये कोकणातल्या कुणबी समाजावर अन्याय होणार नाही, त्यांचं काहीही नुकसान होणार नाही ही भूमिका महाराष्ट्र शासनाची आहे आणि भविष्यामध्ये देखील राहणार आहे. परंतु त्यांच्या शंकांचं निरसन जर झालं नाही आणि त्यांच्या काही शंकांमध्ये तथ्य असेल तर राज्याचा मंत्री म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास दिलेला आहे की जोपर्यंत त्यांच्या मनातल्या शंका दूर होत नाहीत तोपर्यंत एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. शेवटी सगळ्या समाज घटकांना न्याय देणं आणि समाज घटकांना जो न्याय दिलेला आहे तो कमी न होणं ही शासनाची जबाबदारी आहे. ओबीसींचं काहीही कमी होणार नाही ही भूमिका महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. तरीसुद्धा आपल्या कोकणातल्या माझ्या बांधवांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याची जबाबदारी आज या बैठकीच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे आणि या बैठकीला मी आताच त्या सगळ्या मंडळींना निमंत्रण दिलेलं आहे.
त्यांचा नेम
हैदराबाद गॅझेटमुळे कोकणातील कुणबी समाजाचा जो काही गैरसमज दूर झालाय तो शासन म्हणून आपण दूर करण्याचा नक्की प्रयत्न करू, असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयात ओबीसी समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्र्यांनी वरील विश्वास व्यक्त केला.
संभ्रम हा आहे की हा जो हैदराबाद गॅजेटियरचा जी आर आहे याच्यामुळं कोकणातल्या देखील तिल्लोरी कुणबी बांधवांवर अन्याय होऊ शकतो अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. त्याच्यामुळं त्या भूमिकेची शंका दूर करणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ती लवकरात लवकर शासन स्तरावर आम्ही शंका दूर करू.
पण तो विषय मराठवाडा विदर्भापुरताच मर्यादित आहे ना, कोकणात काय?
मराठवाड्यापुरता मर्यादित आहे, परंतु त्यांच्यामधनं ज्या काही शंका निर्माण झालेल्या आहेत त्याची उत्तरं ही तज्ज्ञांकडूनच घेतली पाहिजे. त्याच्यासाठी मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन करू.
पण हैदराबाद गॅजेट हा जी आर साहेब शासनानेच काढलेला आहे ना, मग गैरसमज होण्याबाबतीत नेमकं त्यांचं म्हणणं काय की त्यांना हा गॅझेट मान्य नाही हैदराबाद की नेमकं काय?
तर त्यांची भूमिका कोणाला आरक्षण मिळू नये अशी अजिबात नाही. शेवटी ही कोकणाची संस्कृती आहे, पण त्याचबरोबर आम्हाला जे मिळालेलं आहे ते कमी होऊ नये ही देखील त्यांची भूमिका आहे. मग ते जर कमी होत असेल तर ते कमी न होऊ देणं ही जबाबदारी आमची आहे. कमी होणार नाही ही तर शासनाची भूमिकाच आहे, पण त्यांच्या शंकेमध्ये सुरुवातीला म्हटलं की मी जर तथ्य असेल तर मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून शेवटपर्यंत कुणबी समाजांबरोबर आणि ओबीसी बांधवांबरोबर नक्की आहे.
हैदराबाद गॅझेटच्या नोंदी हे शासनाने घेतलेला निर्णय हा कोकणाला लागू होत नाही.
नाही, आजची आकडेवारी जर आपण बघितली तर शिंदे समिती जी स्थापन केली तेव्हापासून आतापर्यंत आपल्याकडे फक्त तीनशे त्रेसष्ट नोंदी जिल्ह्यामध्ये मिळालेल्या आहेत.
मराठा.
आणि त्या कुठं मिळालेल्या आहेत तर ते लांजा, राजापूर, रत्नागिरी, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड इथं मिळालेलं नाही. जिथं सह्याद्रीचा घाटमाथा सुरू होतो त्या रत्नागिरी जिल्ह्याच्या परिसरामधल्या आहेत. पण त्याच्यातनं किती दाखले मिळाले तर फक्त पंधरा दाखले मिळालेले आहेत आणि शून्य व्हेरिफिकेशन झालेले दाखले आहेत. म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, जात पडताळणी जे म्हणतो ती एकही दाखल्याची झालेली नाही. त्याच्यामुळे तीनशे त्रेसष्ट नोंदी सापडल्या, पंधरा दाखले दिले आणि त्याच्यातली एकाचीही जात पडताळणी झालेली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला दाखल्यांचा रेशो आपल्या कोकणातला लक्षात आला असेल. पण तरी देखील ज्या शंका आहेत ही दूर करणं सरकारची जबाबदारी आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़.
आजा, तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.